आपण बघत आहोत ही फोडशीची भाजी आहे, ही रानभाजी आहे. तर भाजी आपण कशी साफ करणार आहोत, हे जे व्हाईट व्हाईट आहे हे काढून टाकायचं आहे. हे मुळं जे आहेत ती काढून टाकायची व्हाईट व्हाईट, आणि नंतर अशी भाजी चिरून घ्यायची आहे. आपण कांदा मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मुगाची डाळ भिजत ठेवलेली. भाजी पाण्यामध्ये टाकून असं पाणी नितळत ठेवायचं. आपण कांदा मिरची तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. आता आपण भाजी टाकून घेतलेली आहे आणि भिजत ठेवलेली डाळ टाकून घेत आहोत. मीठ टाकणार आहोत आणि हे सगळं आपल्याला परतवायचं आहे. भाजीतलं पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. आणि आता आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया. आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि सात आठ मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. भाजीतील पाणी सर्व आटलेलं आहे आणि आपली फोडशीची पावसाळ्यातली रानभाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.